नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गोरे साहेबांना निवेदन देण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आलो असतो. प्रामुख्याने आमचं तीन निवेदन आहेत. एक बांधकाम कामगारांच्या समस्याबाबतीत निवेदन, ते आमचे उपाध्यक्ष अंगद जाधव यांनी त्यांच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मासाहेब आपला सोलापूरच्या झोपडपट्टीबाबतसुद्धा निवेदन दिलेलं आहे. ज्या बांधकाम कामगारांना खऱ्या बांधकाम कामगारांना न्याय द्या आणि खोटे कामगारांची नोंदणी त्वरित बंद करा, अशी आमची मागणी आहे. आणि झोपडपट्ट्याच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये सर्वे केले, त्या अनुषंगाने त्यांनी 4 झोपडपट्ट्या पुनर्वसन करण्याचा विचार केलेला आहे. पण सर्व झोपडपट्ट्या पुनर्वसन केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या सोहेल शेखच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही मासाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेमध्ये जवळजवळ 15 वर्ष झालं त्या ठिकाणी राहायला गेलेल्या माणसांना सोय नाही आहे, नागरी सुविधा पुरवावी असं त्यांना विनंती केलेलं आहे. आणि त्या सर्व विनंतीला त्यांनी खास करून आम्हाला बोलून त्यांनी जो निवेदन घेतलं त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत. परंतु निवेदन घेतल्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी, गंभीरतेने लक्ष द्यावं, एवढंच आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.